कागल शहरात स्वर्गीय जी एन जोशी सरांनी पाच दशकं खाजगी शिकवणीच्या माध्यमातून शहरातील हजारो विद्यार्थ्यांच्या इंग्रजी भाषेचा पाया भक्कम केलाय. इंग्रजी भाषेच्या ज्ञानदानातून विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणाऱ्या गुरुवर्य जोशी सरांच्या जन्मशताब्दी वर्षाचा प्रारंभ आज करण्यात आला. या निमित्तानं विविध उपक्रमांचं वर्षभर आयोजन करण्यात येणार आहे. कागल शहरातील अनेक पिढ्यांना इंग्रजी विषयाचं सखोल ज्ञान देऊन त्यांना इंग्रजी भाषेत परिपूर्ण बनवणाऱ्या स्वर्गीय जी एन जोशी सरांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू झालंय. या निमित्त कागलच्या खर्डेकर चौकात जन्मशताब्दी संकल्प फलक लावण्यात आलाय. या संकल्प फलकाचं उद्घाटन माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी माजी विद्यार्थी जन्मशताब्दी समिती अध्यक्ष आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष शामराव पाटील, सदाशिव चौगुले, महावीर हातगिणे, माजी प्राचार्य ए जी जोशी प्रमुख उपस्थित होते. जोशी सरांनी अनेक पिढ्यांना इंग्रजी भाषेचं सखोल ज्ञान देऊन आत्मविश्वास, स्वावलंबन आणि सक्षम भविष्य दिलंय. त्यामुळे जोशी सरांच्या कार्याला उजाळा देण्यासाठी वर्षभर विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. कार्यक्रमाला पद्मश्री जोशी, डॉक्टर रमा कुलकर्णी, पुष्पा राजघोळकर, अनिता जोशी, अपूर्वा जोशी, सुनंदा पोकळे यांच्यासह माजी विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.